नमस्कार मित्रांनो, जर pharmacy admission process D Pharm, B Pharm, direct second year B Pharm, M Pharm, Pharm D कुठल्याही ॲडमिशन प्रोसेसचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मागील पाच ते सहा वर्षांपासून मी विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेसबाबत गाईड करत आहे, फार्मसी करिअर रिलेटेड व्हिडिओ बनवत आहे आणि मी पाहतोय की दरवर्षी विद्यार्थी त्याच त्या चुका करत असतात आणि या चुका विद्यार्थ्यांकडून होऊ नयेत म्हणून आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये मी ज्या काही सूचना देणार आहे त्या काळजीपूर्वक फॉलो करा, जेणेकरून तुमच्याकडून चुका होणार नाहीत. तर ह्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल किंवा अजूनही तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण Pharmacy Admission Career याबाबत महत्त्वाची माहिती देणारा मराठीतला पहिला वहिला आणि सगळ्यात मोठा यूट्यूब चॅनल आपला आहे आणि आपल्याला लवकरात लवकर पन्नास हजारांचा टप्पा पार करायचा आहे आणि यासाठी तुम्ही सगळेजण सोबत असणं गरजेचं आहे. मराठीतून माहिती देणारी पहिली यूट्यूब वाहिनी आहे आपली, तर त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर माहितीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, बरेच जण काय करतात, त्यांचा जो ॲडमिशनचा फॉर्म असतो, रजिस्ट्रेशन असतं, ते कोणत्या तरी सायबर कॅफेमध्ये जाऊन त्यांनी केलेलं असतं आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की त्यानंतर त्यांनी कधी ना लॉग इन केलेलं असतं ना कधी त्या वेबसाईटवरती जाऊन पाहिलेलं असतं. तर कृपा करून सगळ्यात पहिल्यांदा तुमचा ॲप्लिकेशन I D application फॉर्मवरती जो दिलेला आहे तो आणि पासवर्ड जो आहे तो एकदा टाकून लॉग इन करून पहा वेबसाईटवरती. जर B Pharm, M Pharm, direct second year B फार्मचा, फार्म डीचा फॉर्म असेल तर सी ई टी सेलची वेबसाईट आणि जर तो डिप्लोमाचा फॉर्म असेल तर तुम्हाला डी टी ईच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर काय चेक करायचं आहे, तुमचा फॉर्म व्हेरीफाय आणि कन्फर्म आहे का ही पहिली गोष्ट चेक करायची आहे. Then त्यानंतर तिथं काही डिफरन्स फी दाखवत आहे का पाहायचं आहे. डिफरन्स फी काय प्रकार आहे, जर तुमचा फॉर्म तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून भरलाय पण काही डॉक्युमेंट तुमचे पेंडिंग आहेत तर तुमचा फॉर्म ओपनमध्ये जातो आणि ओपन आणि कॅटेगरीची फी यामध्ये जो डिफरन्स असतो तो जर तिथे शो करत असेल तर ती डिफरन्स फी तुम्हाला पे करावी लागते. तर ती फी जर असेल तर पे करून घ्या. त्यानंतर आणखीन एक चूक विद्यार्थी वारंवार करतात ते म्हणजे त्यांचा जो मोबाईल नंबर असतो रजिस्ट्रेशन वेळी दिलेला, तर तो मोबाईल नंबर सुरू असणं गरजेचं आहे. हल्ली दोन दोन नंबर बऱ्याच जणांकडे असतात आणि काय होतं, एक मोबाईल सुरू असतो किंवा अल्टरनेट रिचार्ज करत असतील तर जर जो नंबर तुम्ही दिला आहे त्याची व्हॅलिडिटी बंद असेल तर प्लीज कृपा करून चेक करा, कारण ऑप्शन फॉर्म भरताना किंवा कुठलीही प्रोसेस करताना जो ओ टी पी लागतो तो त्या नंबरवरती येणार असतो, त्यामुळे ऐनवेळी धावपळ होऊ नये म्हणून त्या नंबरची व्हॅलिडिटी सुरू असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा, जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते, फायनल मेरिट लिस्ट येते, यामध्ये फक्त तुमच्या सगळ्या डिटेल्स बरोबर आहेत का हे चेक करा.
त्यामध्ये किती रँक आहे, कोणतं कॉलेज मिळेल या गोष्टीचा आता विचार करू नका. सध्या फक्त तुम्हाला ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे अशी एक विशलिस्ट बनवून ठेवा. त्या कॉलेजचं मेरिट थोडं चेक करा. जर तुम्हाला कमी मार्क्स असतील तर कमी मेरिटचे पण काही कॉलेज शोधून ठेवा. पण सध्या माझा कुठं नंबर लागेल या गोष्टींचा जास्त विचार करू नका, टेन्शन घेऊ नका. पॉझिटिव्ह राहून तुम्हाला ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे अशी पसंतीच्या उतरत्या क्रमाने एक यादी बनवून ठेवा. ते college P C I approval आहे का, किती जुनं कॉलेज आहे, अशी काही माहिती आहे ती काढून ठेवा. आणखीन एक मुद्दा येतो ऑप्शन फॉर्म भरण्याचा. जेव्हा ऑप्शन फॉर्म भरायला सुरुवात होते तर त्यासाठी साधारणपणे तीन दिवसाची मुदत असते आणि बऱ्यापैकी मी पाहतो की विद्यार्थी खूप घाई करतात. जर पहिल्या दिवशी ऑप्शन फॉर्म भरायची ते घाई करतात आणि घाईघाईत निर्णय चुकतात. तीन दिवस आहे, तुम्ही वेळ घ्या, कॉलेजची यादी अगोदर स्वतः रफ यादी बनवून ठेवा आणि ऑप्शन फॉर्म काळजीपूर्वक भरून दोन वेळा चेक करा, ती यादी बरोबर आहे का, प्रेफरन्स बरोबर आहे का, आणि मगच ऑप्शन फॉर्म सबमिट करा. कारण एकदा फॉर्म सबमिट केला की दुसऱ्या कॅप राऊंडशिवाय तुम्हाला तो एडिट करता येत नाही. त्यामुळे ही काळजी सर्वांनी घ्या. बाकी ह्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत आणि पुढची जेव्हा कॅप राऊंडचा रिझल्ट येतो त्यानंतर ज्या काही प्रोसेस असतात त्याबद्दल आता थोडक्यात सांगतो आणि जेव्हा ती प्रोसेस सुरू होईल तेव्हा सविस्तर स्पेशल त्यावरती व्हिडिओ बनवेल. एकदा कॅप राऊंडचा रिझल्ट आला आणि तुम्हाला जर पहिल्या पसंती क्रमांकाचं कॉलेज मिळालं तर ते तुम्हाला घ्यावंच लागतं, कारण ते ॲटो फ्रीज होतं, तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी जाता येत नाही. त्यामुळं पहिल्या क्रमांकाला असंच कॉलेज टाका जिथं तुम्हाला ॲडमिशन घ्यायचंच आहे. आता कॅप राऊंडमध्ये काही पर्याय असतात जसं की ॲटो फ्रीज, फ्रीज आणि बेटरमेंट. तर हे पर्याय नेमकं काय असतात याबाबत आपण माहिती घेऊया. तर यामध्ये ॲटो फ्रीज आहे. ॲटो फ्रीज काय असतं, जर तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये जी यादी दिलेली आहे त्यामधला पहिल्या क्रमांकाचं कॉलेज जर तुम्हाला मिळालं तर ते ॲटो फ्रीज होत असतं, तिथं तुम्हाला प्रवेश घ्यावाच लागतो, तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी जाता येत नाही. त्यानंतर आणखीन एक पर्याय असतो फ्रीज आणि बेटरमेंट. जर तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं कॉलेज सोडून इतर कुठलंही कॉलेज जसं की दुसऱ्या, तिसऱ्या किंवा इतर कुठल्याही क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल तर तुम्ही बेटरमेंट पर्याय निवडून पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकता. म्हणजे आत्ता मिळालेलं कॉलेज आहे त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज, वरचं कॉलेज मिळावं म्हणून तुम्ही बेटरमेंट पर्याय निवडू शकता. आणि त्यावेळेस काय होणार आहे, जर तुम्हाला पुढच्या राऊंडला एखादं कॉलेज मिळालं तर आता मिळालेलं कॉलेज निघून जात असतं. पण जर पुढच्या राऊंडला तुम्हाला कुठलंच कॉलेज मिळालं नाही तर आधीच्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुमच्या हातामध्ये राहत असतं. आता फ्रीज पर्याय काय आहे, समजा पहिल्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला तीन चार नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे आणि तुम्हाला तिथं प्रवेश घ्यायचाच आहे तर तुम्हाला फ्रीज हा पर्याय निवडायचा असतो. आता ॲटो फ्रीज, फ्रीज, बेटरमेंट हे पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची असते. आता तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये जर सीट ॲक्सेप्टन्स फी एक हजार रुपये भरली असेल आणि बेटरमेंट करून पुढच्या राऊंडला गेलाय तर पुढच्या राऊंडमध्ये पुन्हा तुम्हाला एक हजार रुपये ही फी भरावी लागत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत, जेव्हा ही प्रोसेस सुरू होईल तेव्हा सांगितलं जाईल. आता फक्त थोडक्यात माहिती देत आहे.
त्यानंतर एक मुद्दा असतो ॲटो फ्रीज फ्रीज हा पर्याय जर तुमचा असेल तर त्यानंतर तुम्हाला त्या संबंधित कॉलेजमध्ये डॉक्युमेंट घेऊन तिथे रिपोर्टिंग करायचं असतं. कॉलेजचं जे टाईम दिलेलं असतं त्या वेळात जाऊन तुम्हाला ही प्रोसेस करायची असते. अर्थात रजिस्ट्रेशन नंतरच्या ह्या पुढच्या स्टेप आहेत provisional merit list, final merit list, then CAP round सुरू होणार. कॅप राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज भेटलं, त्याचा रिझल्ट आला की या सगळ्या अशा प्रोसेस असतात. ज्यावेळी ह्या प्रोसेस सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला गाईड केलं जाईल. सध्या फक्त ही थोडक्यात माहिती दिलेली आहे. बाकी तुम्हाला ॲडमिशन रिलेटेड काही वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही नक्कीच आपली मेंबरशिप जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स दिलेले आहेत, तिथून तुम्ही मेंबरशिप जॉईन करू शकता. तुम्हाला ॲडमिशनच्या प्रत्येक टप्प्यावरती वैयक्तिक मार्गदर्शन केलं जाईल. तुम्ही जर पाहाल इतर काउन्सिलरची जी फी असते एम बी बी एसची असेल किंवा फार्मसीसाठी देखील काही काउन्सिलर असतात, त्यांच्या फीच्या तुलनेत आपण अतिशय माफक फी ठेवलेली आहे. तुम्हाला जर ॲडमिशन काउन्सिलिंग हवं असेल तर आपली मेंबरशिप जॉईन करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि फार्मसीला ॲडमिशन घेणाऱ्या सर्वांसह शेअर करा. Thank you.